नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्र म्हटली की नऊ दिवसाचा हा उपवास आणि यामध्ये काहीतरी पटकन होणारे असे उपवासाचे पदार्थ हवे असतात. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असा गूळ घालून उपवासाचा शिरा, साबुदाण्याचे वडे आणि त्याचसोबत इन्स्टंट फ्रेंच फ्राईज जे उपवासालाही खाऊ शकता. आजच्या या रेसिपीज अगदी साध्या सोप्या आहे, पटकन तयार होणाऱ्या. मग चला बनवूया आजच्या या रेसिपीज. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. साबुदाणा वडा बनवण्यासाठी दोन वाट्या साबुदाणा दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून साबुदाणा बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालायचं. सहा ते सात तास भिजत ठेवला, अगदी परफेक्ट साबुदाणा भिजला जातो. मोकळा सळसळीत हा साबुदाणा भिजवून घेतला. त्यानंतर घेतले आहेत पाच मध्यम आकाराचे बटाटे. बटाटे शिजवलेले आहेत. वजनी प्रमाणात पाव किलो बटाटे आहे. हाताने स्मॅश करून घेऊ किंवा किसून घेतले तरीही चालेल. बटाटा घेतला आहे पाव किलो आणि साबुदाणाही पाव किलोच घेतला. साबुदाणा भिजवताना खूप जास्त पाणी घालायचं नाही, मोकळा सळसळीत असा साबुदाणा भिजवून घ्यायचा. बऱ्याच वेळा वडे तेलामध्ये फुटतात कारण मिश्रण पातळ असतं, त्यासाठीच साबुदाणा भिजवताना पाणी जास्त घालू नका. सात ते आठ हिरव्या मिरच्यांची पेस्ट घालून घेतली. एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे. हा कूट थोडासा जाडसरच ठेवायचा, खूप बारीक पावडर करायची नाही. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतलं की एक चमचा साखर घालायची. उपवासाला जर तुम्ही जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर हे सगळे पदार्थ खात असाल तर वडे बनवताना हे यामध्ये घालू शकता. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्याचा जो ओलसरपणा आहे त्यामध्येच हे सगळं व्यवस्थित मिक्स होतं. वेगळं असं पाणी वापरण्याची गरज पडत नाही. आणि जे पीठ आहे ते थोडंसं घट्टसरच ठेवायचं. पातळसर जर पीठ असेल तर वडे तेलात तळल्यानंतर फुटतात आणि वडा फुटू नये यासाठी हे पीठ इतपत घट्टसर हवं. आता याचे वडे बनवून घ्यायचे आहे. लगेचच वडे बनवायचे. वड्याचं पीठ जर पातळ वाटत असेल तर त्यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. आता मी थोडे मोठे आकारात वडे बनवले. हाताने ते प्रेस करून मध्ये एक होल करायचा आहे, त्यामुळे वडे तेलामध्ये फुटत नाही आणि मस्त असे क्रिस्पी तळले जातात. जेवढे वडे हवे तेवढे बनवल्यानंतर जे पीठ उरलं आहे ते फ्रीजमध्ये ठेवून हवे तेव्हा तुम्ही साबुदाण्याचे वडे बनवू शकता. वडे तळताना तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि तेलामध्ये वडे तळून घ्यायचे आहे. अगदी शेवटचा वडा तळेपर्यंत ही आच मध्यम आचेवरच ठेवायची, कमी जास्त अजिबात करायची नाही. त्यामुळे वडे व्यवस्थित तळले जात नाही आणि तेलामध्ये फुटतात देखील. मिश्रण पातळ असेल त्यामुळे फुटतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गॅस कमी आचेवर ठेवून जेव्हा आपण वडे तळतो त्यामुळे वड्यांमध्ये वाफ तयार होते आणि म्हणूनच वडे तळताना तेलामध्ये फुटतात. दोन्हीही बाजूने छान सोनेरी रंगावर अगदी क्रिस्पी होईपर्यंत वडे तळून घ्यायचे.
पाच ते सहा मिनिटं मध्यम आचेवर वडे तळून घेतले की टम्म फुललेले गरमागरम साबुदाण्याचे वडे तयार आहे. आता आपण उपवासासाठी वेगळा पदार्थ बनवणार आहोत, गूळ घालून उपवासाचाशिरा. त्यासाठी एक वाटी राजगिरा घेतलेला आहे. राजगिरा ज्यापासून लाह्या बनवल्या जातात, राजगिराच्या पिठापासून पुऱ्या बनवल्या जातात. तर हा राजगिरा घेऊन स्वच्छ निवडून घ्यायचा, कारण त्यामध्ये अगदी बारीक असे खडे देखील असतात. राजगिरा कोणत्याही किराणा दुकानात सहज उपलब्ध आहे. आता मिक्सरवरनं फिरवताना थोडीशी जाडसर ही भरड करायची. मिक्सर चालू बंद चालू बंद करून ही भरड करून घ्यायची, एकदम बारीक पावडर करायची नाही. बघाल तर थोडंसं जाडसरच ठेवायचं, तरच तो शिरा खायला चांगला लागतो. आता लगेचच शिरा बनवायला घेऊ. कढईमध्ये दोन मोठे चमचे घालायचा आहे साजूक तूप. वाटीने बघाल तर अर्धी वाटी साजूक तूप आहे. तूप चांगलं गरम झालं की लगेचच राजगिऱ्याचा जो भरडा आपण करून घेतला तो यामध्ये घालून अगदी खमंग असा भाजून घ्यायचा आहे. जितका जास्त चांगला भाजला जातो तितका शिरा खायला चविष्ट लागतो. जर कच्चेपणा असेल तर शिरा खाताना दाताला चिकटतो. त्यामुळे हे चांगलं भाजून होत आहे तोपर्यंत एका पॅनमध्ये एक वाटी गूळ घेतला. जेवढा आपण राजगिरा घेतला तेवढाच गूळ घेतला आहे आणि यामध्ये घालायचं आहे तीन वाट्या पाणी. जर तुम्हाला गोड कमी हवं असेल तर गूळ थोडा कमी घाला किंवा यामध्ये साखरही घालू शकता. तीन वाट्या पाणी घालून हे मिश्रण चांगलं उकळवून घ्यायचं. गूळ आणि पाण्याचं हे मिश्रण गरम होण्यासाठी ठेवलं आहे. एकीकडे हे व्यवस्थित भाजलं गेलं, त्यानंतर एक चमचा साजूक तूप घातलं. यामध्ये थोडेसे काजू आणि बदामाचे हे काप घालून घेतले. तुम्हाला अजून ड्रायफ्रूट्स हवे असतील तर तेही यामध्ये घालू शकता. तुपावर हे चांगले परतवून घ्यायचे. दोन ते तीन मिनिटं हे पुन्हा चांगलं परतवून घेतलं. अगदी खमंग असं हे भाजून घ्यायचं. खमंग असं भाजून घेतलं म्हणजे राजगिऱ्याचा रंगही बदलतो आणि तो फुलतो देखील. एकीकडे आपण गूळ आणि पाण्याचं हे मिश्रण गरम होण्यासाठी ठेवलं होतं, त्याला छान अशी उकळी आली की लगेचच या पिठामध्ये घालून घ्यायचं. पिठामध्ये घालताना पाणी गरमच हवं. जर तुम्ही साखर वापरणार असाल तर साखर घालून फक्त वरतून गरम पाणी घातलं की शिरा तयार होतो. वेगळं असं साखरेचं पाणी करण्याची गरज पडत नाही. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यावर ठेवायचं आहे झाकण. गॅस कमी आचेवर ठेवून दोन मिनिटं एक वाफ काढून घेऊ, म्हणजे ते सगळं व्यवस्थित शिजलं जाईल. दोन मिनिटांनंतर झाकण काढा आणि बघाल तर अगदी परफेक्ट असा शिरा तयार होतो. अगदी झटपट, साधा सोपा पण तितकाच पौष्टिक. उपवासासाठी असो किंवा नाश्त्यासाठी वेगळा असा पदार्थ हवा असेल तर हा शिरा जरूर ट्राय करा. सगळ्यात शेवटी यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातली की तयार आहे खमंग असा राजगिऱ्याचा उपवासासाठीचा शिरा. तो व्यवस्थित तयार झाला आहे की नाही कसं ओळखणार, तर कढईला अजिबात चिकटलेला नाही. आता जरी पातळसर वाटत असेल पण थंड झाल्यानंतर शिरा घट्टसर होतो. इन्स्टंट फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी मी वापरले आहे लाल रंगाचे म्हणजेच एल आर बटाटा. साधा बटाटा आणि हा लाल रंगाचा बटाटा यामध्ये काय फरक असतो याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. लाल रंगाचे बटाटे मिळाले तर जरूर घ्या आणि त्यापासून वेफर्स, फ्रेंच फ्राईज अगदी इन्स्टंट बनवू शकता.
एल आर बटाटा आणि साधा बटाटा यांच्या किमतीमध्ये काहीही फरक नसतो. दोन्हीही बटाटे एकाच किमतीला मिळतात. याची साल काढून एक वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले बघाल तर अजिबात स्टार्च या बटाट्यामध्ये नसतो. म्हणूनच वेफर्स किंवा फ्रेंच फ्राईज उपवासाचा चिवडा अगदी इन्स्टंट बनवू शकता. आता थोडेसे जाडसरच हे काप करून घ्यायचे. जसे फ्रेंच फ्राईज अगदी पातळ नसतात, थोडेसे जाडसरच ठेवायचे. अगदी दोन मिनिटात फ्रेंच फ्राईज बनवू शकता. साध्या बटाट्यापासून बनवलेले फ्रेंच फ्राईज हे तळल्यानंतर नरम होतात, पण या बटाट्यापासून बनवलेले फ्रेंच फ्राईज हे नरम होत नाही, अगदी विकत मिळतात तसेच तयार होतात. आता हे जाडसर काप करून घेतल्यानंतर तेल चांगलं गरम करायचं. छान कडकडीत गरम तेल असेल की लगेचच त्यामध्ये फ्राईज तळून घ्यायचे. वेगळे असे शिजवण्याचे, सुकवण्याची अजिबात गरज पडत नाही. कापल्यानंतर लगेचच तेलामध्ये तळून घ्यायचे. दोन मिनटं फ्राईज चांगले तळून घेतले की त्यामध्ये पाव चमचा मिठाचं पाणी घालायचं. फ्राईज तळतानाच मिठाचं पाणी घालायचं आहे, वरतून मीठ घालायचं नाही. प्रत्येक बॅच तळताना फक्त पाव चमचाच पाणी घालायचं. पाच मिनटं छान असे हे मोठ्या आचेवर फ्राईज तळून घेतले की तयार आहे इन्स्टंट उपवासाचे फ्राईज, साबुदाणा वडा आणि पौष्टिक असा राजगिऱ्याचा गूळ घालून बनवलेला शिरा. उपवासाचा राजगिऱ्याचा हा शिरा जर तुम्ही एकदा बनवून खाल तर शंभर टक्के उपवासाला प्रत्येक वेळेस असाच शिरा बनवाल. आता आपण जे इन्स्टंट फ्राईज बनवले आहे ते व्यवस्थित शिजले जातात की नाही, कारण वेगळे असे शिजवून घेतलेले नाही, तर बघाल अगदी परफेक्ट शिजलेले आहे. यासाठी हा बटाटा वापरल्यामुळे इन्स्टंट तुम्ही हे पदार्थ बनवू शकता. आजचे हे उपवासाच्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.